शेठ नमस्कार.
नमस्कार.
एक चांगली अशी गाडी पळवली शंभू, आणि शंभू सोबत कोण पळवला?
डेरवलीचा पाखऱ्या होता.
डेरोलीचा पाखऱ्या.
हो, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा पायरा घडून आलाय का? आणि खूप नाव होतंय. गणपत ड्रायव्हर पोसरी यांच्या दावणीतून तुम्ही एक खरेदी केलाय. ज्या वेळेला खरेदी केला विचार होता का इतकी गाड्या गुलालात राहील आता?
नाही, आता जुना मालक मीच आहे, गणपताचा भाऊच आहे मी. आणि त्याच्यामध्ये कसं पहिल्यापासून बैल टॉपलाच आहे.
गणपताचा भाऊच आहे का?
आणि कसं मी फोटोग्राफर आहे, तर मला जास्त वेळ भेटत नाही, तर नियोजनमध्ये हे पण आमचे नातेवाईकच आहेत कांबेवाले. मग त्याही फोन केला का बाबा असा असा विषय आहे आमचा, बैल घ्यायचा. मग म्हटलं करूया नियोजन. मग त्यांच्या दावणीला बैल गेला आणि पहिल्यापासून बैल नंबरातच पडलेला आहे. आणि पैरा आम्ही दुसऱ्याला दिला होता, पण काही कारणास्तव बैल थोडा बेमार होता, पण आम्ही नंतर थांबवला. तर समोरच्या सांगितलं आम्हाला आमचा बैल बेमार आहे, काय करायचा. मग बोलतो तुम्ही दुसरा पायरा बघा, नाही तर आम्ही पळू बरी, नाही तर नाही पळू. मग पाखऱ्याचा आम्हाला अचानक फोन आला का बाबा असंच आहे. मग त्यांना सांगितलं आम्ही का आमचा बैल बेमार आहे, म्हटलं बघू संध्याकाळी काय होतं ते. तर बैल डॉक्टर बोलले का ठीक आहे बैल पळवा तुम्ही, काय विषय नाही. मग त्याच्यामुळे मग पाखऱ्याचं आम्ही नियोजन करून इथे आलो. मग
सलग मी बघतो ना प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतोय, अतिशय मोठमोठ्या पैऱ्यात पण पळतोय. काय बोलाल म्हणजे त्यांनी काय कमवलं, काय बोलाल तुम्ही?
बैल म्हणजे पहिले डावीला आतून पळायचा आणि त्या टायमाला गेल्या वर्षांचा विषय म्हणजे बैल आमचा पहिल्यापासून टॉपलाच आहे, पण एक दोन शर्ती हारल्या माणूस समोरचा बैल त्याला हे मागे पुढे बघतो. तर त्यावेळेस आम्हाला सुनील भोईर गोलिवली यांची टिटवी आम्हाला भेटली होती. मग त्यांच्यामध्ये आमच्या 6-7 शर्ती झाल्या, पण एकदाही पडली नाही. आणि ह्या वर्षीही गाडी, पण तो माणूस असा आम्हाला पैरा जरी नसला तरी मी अड्ड्या नाव तर त्या माणसाच्या भरोश्यावर येतो टिटवीच्या, का तो माणूस आम्हाला पैरा देणार म्हणजे देणारच. आपण एक शब्द टाकला नाना बैल नाही आम्हाला, ठीक आहे आपण गाडी पळू. तो माणूस असा आहे का आता पण आम्ही तिथे गेलो तरी आम्हाला तो पायरा देईल, असा विषय. म्हणजे आम्हाला पायरा नसला तरी आम्ही बैल डायरेक्ट अड्ड्यात घेऊन येतो, पण त्या माणसा एवढा विश्वास आमचा की तो आम्हाला बैल पण लगेच देऊ शकतो, असं आहे.
आणि टिटवी आणि शंभू ज्या वेळेला गाडी पळतोय ना असं वाटतं एक छोटा भाऊ आणि मोठा भाऊ दोन्ही सोबत पळतात, दिसायला पण सेम,
हो, दोन एक रंगी आणि एक शिंगे आहेत. आणि गेल्या वर्षापासून त्यांची एकही गाडी पडली नाही. सलग 15-16 गाड्या झाल्या गेल्या वर्षापासून तर आतापर्यंत गाडी एकदाही पडली नाही.
म्हणजे अपराजित जोडी आहे.
अपराजित जोडी आहे मुंबईमध्ये.
काय सांगाल, अजून खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या पण चालू आहेत तुम्हाला,
पैरे भरपूर येतात, पण कसं आता डावीला आम्ही जास्त करून पळवत नाही. जर डावीचा टॉपचा पायरा भेटला, टिटवी भेटली तर 100% आम्ही डावीमध्ये पळवतो. दुसरा भेटला तर आम्ही थोडा 19-20 बघतो, कारण डावीपेक्षा उजवीला आमचा बैल फास्ट आहे एकदम, दोन उड्या तरी फास्ट घेणार.
विचार करावा लागतोय. म्हणजे
आणि डावीला पण पळतो, पण टिटवी असली तर आम्हाला अजून मजा येते का बाबा चला आपल्या बैलाच्या थोडा वार बैल आहे, आपण करूया नियोजन म्हणून.
उजवीचा जर ठाम पब्लिकचा बैल असला तर नक्कीच पायऱ्याचं नियोजन होईल तुमचं.
हो 100%.
आणि सर्व येतात तुम्ही सोबत, काय सांगाल या ज्या वेळेला येतात तुम्ही बघा कोणाच्या कपाली गुलाल नसतो पण सर्व गुलालामध्ये माखून जातात.
हो बरोबर आहे.
बैल पण तुमचा गुलालामध्ये रंगतोय. आणि बघा राहुल भोईर पण तिथं नाव घेतो, एक समालोचकाने नाव घेतलं आपल्या बैलाचे, अखंड महाराष्ट्रभरात लाईव्हवर बघतात लोक, काय बोलाल?
तर राहुल भोईरचं आम्ही जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहेत, पण तो बैल दिसल्या दिसल्या आधी पुकराचा गणपत ड्रायव्हरचा शंभू आला म्हणून. आता आम्ही बैल विकल्यामुळे ते कांबूवाल्यांचं नाव घेतो आणि तो कुठेही बैल दिसला तरी तो 100% नाव घेणारच बैलाचा. आणि गाडी सुटली तरी पण तो त्याचा पुकारा असतोच का शंभू आला म्हणून कांब्याचा.
कांब्याचा शंभू आला असं म्हणतोय. कुठल्या नावाने गाडी पलते सांगा ना.
कांबा.
बरोबर आहे. आणि कसं बघता भविष्यात त्याचा?
भविष्यामध्ये अजून 4-5 वर्षे बैल हलणार नाही आणि दोन्ही साईडला आतून पळतो. आम्ही पब्लिकला पळवलेला आहे, पण त्याला आतला बैल एकदम ठाम पाहिजे तर तो पब्लिकला पळू शकतो. तर आम्ही पब्लिकला जास्त हाकलत नाही, एकच शर्यत केली होती, पण आता कंटिन्यू दोन्ही साईडला आतूनच पळवतो आम्ही.
आज पाखरे कसं पळाला पब्लिकला काय बोलाल?
पाखऱ्या पण एकदम ठाम बैल होता, पण जरा सुट्टीमध्ये थोडी 19-20 झाली, पंचाई न बघता गाडी सोडून दिली, गाडी आतल्या तासामध्ये उतरली, पण ड्रायव्हर घरचा असल्यामुळं गाडी लगेच तासामध्ये आली आतमध्ये आणि निकालामध्ये पेंडिंगमध्ये गुलाल घेतला आम्ही.
आणि निकाल पण पेंडिंगला गुलाल घेतला. अभिमानाची गोष्ट. या मैदानाविषयी काय बोलाल?
हो.
कुठेतरी बघा गाडा मालकांचा विचार केला गेला, इथं गाड्या पण ठेवल्यात,
तर मग गाड्या मालकांचा विचार केला तो विषय बरोबर आहे, पण खाली जी परिस्थिती आहे ती कोणत्याच अड्ड्यामध्ये नाही अशी, कोण कुठूनही गाडी टाकतो. म्हणजे आता आम्ही 2ला गाडी खाली गेली होती, 5 वाजता गाडी खाली आली आमची, तर नियोजन खाली बरोबर नाही आहे एवढा.
3 तास लागले. पण मला वाटतं संख्या पण गाडा मालकांची खूप आहे इथं, त्याच्यामुळे नियोजन थोडा वितरला आहे.
गाडा मालकाची संख्या असू द्या, पण कसं लाईनीमध्ये जर गाड्या लागल्या तर व्यवस्थित गाड्या सुटतात सगळ्या, पण सगळ्या गाड्या मधून घुसतात, कोण आडवा येतो कोण तिडवा, म्हणजे भांडणच जास्त चालू आहेत खाली तिथे, असा विषय आहे.
बरोबर आहे. म्हणजे आपल्या जे बघा ना बोनिवली झाला, उसाटणे झाले, जे टोल सिस्टम बसवल्यात, नाकं टोल नाकं बसवल्यात, तशी सिस्टम इथं पण पाहिजे होती.
पाहिजे 100% टोल सिस्टम पण आहे इथे, पण विषय काय खाली एकही यांचा व्हॉलेंटियर वगैरे नाही. उसाटणा बोला किंवा बोनिवली बघा, एकही प्रेक्षक मध्ये येत नाही, गाडी सुट्टीपासून एकही प्रेक्षक आतमध्ये नसतो. इथे अर्ध्या कॅमेऱ्यापर्यंत पूर्ण पब्लिक आहे आतमध्ये. हा नियोजन बरोबर नाही पण एवढा
बरोबर आहे. आता भरपूर सारी मैदानं पुरं पण येतात. मुंबईमध्ये बिंजोरलाच पळवता तुम्ही, 3 फेऱ्यामध्ये पळवायचा विचार नाही करत का?
नाही.
3
3 फेऱ्यामध्ये बैल पडलेला आहे घाटावर, गेल्या पल्ली 2 वर्षे पलवलेला आहे, पण आम्ही जास्त करून घाटावर बैल ठेवतच नाही, मुंबईमध्ये ठेवतो. हां, कारण 3-4 वेळेला तो घाटाला पडलेला आहे आणि फायनलला पण राहिलेला आहे.
मुंबईमध्ये ठेवतो. फायनलला पण राहिलेलं आहे.
हो
म्हणजे फायनलला म्हणजे 3 फेऱ्यांचे फायनल परत पोहोचले तो.
हो पोचलेला, महान भारत केसरीला पण गटपास झाला होता, पण काय ते वादलाच्या ह्याच्यामध्ये वादळ सुटला होता भरपूर, पण त्याच्यामध्ये कॅमेरावाल्याकडे व्हिडिओ नाही, त्याच्यामुळे ती गाडी डबल सोडण्यात आली, असा विषय झाला.
हो नक्कीच. आता साधारण वय किती आहे ते सांगा ना.
वय 3-4 वर्ष आहेत त्याला, 4 वर्ष झाली.
दाती किती आहे?
दाते आता कर्जात लावलंय त्यांनी. हो, बहुतेक दाते होईल.
करदात म्हणजे बहुतेक दाती होईल आता पण. आज मला वाटतं कांबेवरून इथे यायला तुम्हाला 1 ते 1.5 तास लागला असेल.
हो, 1 तास जातो.
अजून काय बोलाल तुम्ही? कारण जेव्हा ड्रायव्हर बसतो आपल्या गाडीवर, सुट्टी व्यवस्थित होतोय, बैल गुलालात राहतोय आणि तो गुलाल घेतोय, त्यावेळेस तो आनंद असतो, तो क्षण काय बोलाल?
शहरमध्ये आमचं कसं आहे, जर गणपत ड्रायव्हर नसेल तर आम्ही अड्ड्यातली पण फिरून घेऊन जातो गाडी.
कारण आता पण गाडी आमची 4 ते 5 छकडावरती गाडी पुढे होती आणि गाडी तासात घुसली होती. पण सगळ्यांना माहिती होतं का शंभू आतमध्ये म्हणजे त्याच्यावर हातावरच आहे तो. ते तो नसला तर आम्ही गाडी डायरेक्ट घरी घेऊन जातो, इथनं अड्ड्यात ठेवतच नाही आम्ही.
चालेल, धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा, जसं तुम्ही नियोजन करता त्याला गुलाल नेहमी भेटतोय, ह्याच्या पुढे पण असंच गुलाल करा आणि त्याला गुलालातच ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद.